नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी ही सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या दरावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर मला वाटते व्हिडिओला एकदा लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या दरावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या दरावर सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा होणार फायदा, याच्याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये तो भाव कोणता की ज्या भावावर सोयाबीनची विक्री केल्याने कास्तकार बांधवांचा होणार फायदा, चला जाणून घेऊया. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. एप्रिल आणि मे महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतच राहणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारेल याची शक्यता कमी आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारणार नाही याचा अर्थ देशातील बाजारभाव सुद्धा जास्त तेजी दाखवतील याची शक्यता नाही.
परंतु देशात अशा काही घडामोडी घडू शकतात की ज्यामुळे सोयाबीनचे दर सुधारू शकतात. जसं की चीन एप्रिल महिन्यात भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन याची आयात करू शकतो. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात घटू शकते. यामुळे आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत दिसू शकते. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर ते दोनशेची तेजी दाखवू शकतो आणि भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीस दरम्यान येऊ शकते. अशा परिस्थितीत आपल्याला जर समजा एक्केचाळीसशे बेचाळीसशे हा बाजारभाव नजीकच्या भविष्यात मिळाला तर इथं शंभर टक्के या दरावर सोयाबीनची विक्री करावी, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार फायदा. कारण भविष्यात सोयाबीनचे दर फार वाढतील याची शक्यता अजिबात नाही. दुसरीकडे जेव्हा तुम्ही सोयाबीनची विक्री कराल, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपल्या कास्तकार बांधवांचा होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.